आपला पक्ष फुटताना पाहून तडफड वाढली आहे ना? शिंदेसाहेब, विचार करा. ज्या शिवसेना पक्षाला बाळासाहेबांनी 50 वर्ष, 60 वर्ष सिंचन करून वाढवलं, कित्येक वर्ष मोजक्या नगरसेवकांच्या जीवावर हा पक्ष उभा होता. त्यानंतर एकमेव आमदार कित्येक वर्ष होता, सुरुवातीला वामनराव महाडिक आणि नंतर छगन भुजबळ, आणि त्यानंतर हा पक्ष सत्तेपर्यंत पोहोचवला. पण या सत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी खूप यातना सहन कराव्या लागल्या बाळासाहेबांना. आणि हा पक्ष बाळासाहेबांनी उभारलेला, शिवसैनिकांच्या जोरावर उभारलेला हा पक्ष, ज्या बाळासाहेबांनी छोट्यातल्या छोट्या शिवसैनिकाला मोठ्यातली मोठी पदं दिली आणि महान बनवलं, ताकदवर बनवलं, तो पक्ष आपल्या वडिलांच्या अपरोक्ष मोडून पडताना, फुटताना पाहताना उद्धव ठाकरेंना किती यातना झाल्या असतील. तुम्हाला तर रेडीमेड मिळालं, सगळं काही रेडीमेड मिळालं होतं, पण बाळासाहेबांनी शून्यातून स्वर्ग उभा केला होता आणि तुम्हाला रेडीमेड मिळाला पक्ष हा 2 वर्षामध्ये फुटून गेलेला पाहावा लागतोय आणि तुम्हाला यातना होत आहेत, तुमची तडफड व्हायला लागलेली आहे. तुम्ही खूप मोठी चूक केली. इसापनीतीतील गोष्ट तुम्ही विसरलात. एक विहीर होती, त्या विहिरीमध्ये अनेक बेडकं सुखासमाधानाने राहत होती. एका बेडकाच्या मनामध्ये जेव्हा सत्तेची लालसा निर्माण झाली, त्यांनी बाहेरून एका सापाला त्या विहिरीमध्ये प्रवेश दिला, त्याला राहण्यासाठी जागा दिली आणि त्याच्यावर काम सोपवलं की आपल्या विरोधकांना एक एक करून संपव. तो साप खुश झाला, त्याने विहिरीत प्रवेश केला, सुरक्षित जागी राहिला आणि त्याने विरोधकांना एक एक करून संपवायला लागलं. आणि ज्या वेळेला विरोधक जागे झाले तोपर्यंत उशीर झाला होता. आणि आता सापाला मात्र बेडकांची चटक लागली होती. विरोधक संपल्यावर त्यांनी आपल्या मित्राला खायला लागलं, मित्रांना खायला सुरुवात केली. तुमची तीच अवस्था आहे. इतिहासातल्या काही घटना तुम्ही विसरलेल्या आहात, माहिती आहे ना? नातेवाईकांनी नातेवाईकांनाच संपवलं होतं. हो, पृथ्वीराज चौहान, मोहम्मद घोरी आणि जयचंद. जयचंद हा पृथ्वीराज चौहानचा सासरा होता. जयचंदची मुलगी पृथ्वीराज चौहानची बायको होती. आपल्या मुलीचाच संसार मोडायला हा जयचंद निघाला. जयचंदनी काय केलं? आपल्या जावयाला संपवण्यासाठी मोहम्मद गोरीला अवताण धाडलं. मोहम्मद घोरी आला, त्याने पृथ्वीराज चौहानला संपवलं. पृथ्वीराज चौहानला क्रूरपणे संपवल्यानंतर त्याने जयचंदचा पण घास घेतला. हे तुम्ही विसरलात. ज्या सापाला तुम्ही प्रवेश दिलाय, ज्या भाजपाच्या माध्यमातून तुम्ही शिवसेना तोडलेली आहे, आता शिवसेना पूर्णपणे नेस्तनाबूत केल्यानंतर तो आता तुम्हाला संपवायला निघाला.